एक गमतीशीर म्हण आहे, पण ती खूप विचार करायला लावते. तुम्हाला पुन्हा कधीच सेक्स करायचा नसेल तर लग्न करा.
हो, हे ऐकायला विनोद वाटतो, पण
पण यामागे खूप मोठी आणि तितकीच गंभीर समस्या दडलेली आहे, नाही का? अनेक जोडप्यांचं दुःख आहे यात.
अगदी. लग्न आणि लैंगिक जीवन यावर विनोद करणं सोपं आहे, पण प्रत्यक्षात नात्यांमध्ये जो दुरावा येतो, जे असमाधान येतं, ती अस्वस्थता खूप खरी आहे.
आज आपण याच विषयावर, म्हणजे लैंगिक विरक्ती असलेल्या विवाहांवर किंवा ज्याला सेक्सलेस मॅरेजेस म्हणतात, त्यावर जरा सविस्तर बोलणार आहोत. यासाठी आपण मॉरिन मॅग्रा यांच्या एका टेड टॉकमधून मिळालेल्या माहितीचा आधार घेतला आहे आणि त्यातली निरीक्षणं, आकडेवारी खरंच धक्कादायक आहे.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ही निरीक्षणं फक्त पाश्चात्य देशांपुरती नाहीत. म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, अपेक्षा
आणि संवादाचा अभाव.
हो, यामुळे जगभरातली अनेक जोडपी या समस्येशी झगडत आहेत.
बरोबर. तर आज आपण हेच समजून घेऊया की ही समस्या नक्की किती मोठी आहे, यामागे आपल्या मेंदूपासून ते आपल्या स्मार्टफोनपर्यंत काय काय कारणं आहेत आणि याचा नात्यांवर काय परिणाम होतो. चला तर मग.
सुरुवात या समस्येच्या व्याप्तीपासूनच करूया, कारण आकड्यांशिवाय आपल्याला तिची गंभीरता कळणार नाही.
मी याच विषयावर थोडं वाचत होतो आणि एक आकडेवारी पाहून खरंच थक्क झालो. एका राष्ट्रीय वृत्तपत्राने केलेल्या सर्वेक्षणात जवळजवळ 10,000 विवाहित पुरुषांनी भाग घेतला होता. आणि त्यात असं दिसलं की 75% लोक त्यांच्या नात्यात समाधानी होते, पण त्याचवेळी 50%पेक्षा जास्त लोक त्यांच्या लैंगिक जीवनावर पूर्णपणे असमाधानी होते.
म्हणजे नात्यात प्रेम आहे, सोबत राहणं आवडतंय, पण
पण जवळीक कुठेतरी हरवली आहे.
आणि याच गोष्टीला की नाही तज्ज्ञ एका व्याख्येत बसवतात. ते म्हणतात, ज्या विवाहात वर्षातून 10पेक्षा कमी वेळा लैंगिक संबंध येतात त्याला सेक्सलेस मॅरेज म्हटलं जातं.
थांबा, वर्षातून फक्त 10पेक्षा कमी वेळा? मला वाटलं होतं ही व्याख्या यापेक्षाही कमी असेल.
नाही, हीच अधिकृत व्याख्या मानली जाते.
मग या व्याख्येत किती जोडपी बसतात?
आणि हाच खरा धक्कादायक आकडा आहे. या व्याख्येनुसार सुमारे 20% विवाह सेक्सलेस आहेत.
20%? म्हणजे आपल्या आजूबाजूला प्रत्येक 5 विवाहित जोडप्यांपैकी एका जोडप्यामध्ये ही समस्या असू शकते.
हो, असू शकते.
हे तर नात्यांमधलं एक सायलेंट एपिडेमिक किंवा एक मूक साथ म्हणायला हवी.
अगदी. आणि सरासरी आकडेवारी पाहिली तर विवाहित जोडपी लग्नाच्या पहिल्या दशकात आठवड्यातून एकदा, म्हणजे वर्षातून साधारण 58 वेळा लैंगिक संबंध ठेवतात.
आणि त्यानंतर?
आणि त्यानंतर हे प्रमाण कमी होत जातं. याचा अर्थ ज्याला आपण उत्कट लैंगिक जीवन म्हणतो ती संकल्पना फक्त 60% जोडप्यांपुरतीच मर्यादित आहे.
म्हणजे बाकीचे सगळे कुठेतरी तडजोडच करत आहेत. आणि त्याच सर्वेक्षणातला एक मुद्दा तर याहूनही गंभीर आहे. 50% पुरुषांनी असं म्हटलंय की जर त्यांना लग्नाआधी कळलं असतं की त्यांचं वैवाहिक जीवन असं लैंगिक विरक्तीचं असणार आहे, तर त्यांनी लग्नच केलं नसतं.
काय?
महत्वाची आहे. तर मग इतक्या मोठ्या प्रमाणावर असं का होतं? कुठून सुरुवात होते याची?
याची सुरुवात होते आपल्या मेंदूतून. त्या टॉकमध्ये PEA नावाच्या एका केमिकलचा उल्लेख आहे.
PEA.
हो, फिनेलिल इथिलामाइन. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीकडे पहिल्यांदा लैंगिकरित्या आकर्षित होतो, तेव्हा जो उत्साह, जो आनंद, जी एक प्रकारची नशा जाणवते, ती या केमिकलमुळे असते.
म्हणजे ज्याला आपण स्पार्क किंवा केमिस्ट्री म्हणतो, ती हीच का?
अगदी तेच. पण यातली गंमत अशी आहे की निसर्गतःच सुमारे 2 वर्षांनंतर या केमिकलची पातळी आपल्या मेंदूत कमी व्हायला लागते.
फक्त 2 वर्षात?
हो, आणि साधारणपणे हाच तो काळ असतो जेव्हा जोडपी लग्न करण्याचा निर्णय घेतात किंवा त्यांच्यातले मतभेद पृष्ठभागावर येऊ लागतात.
म्हणजे निसर्गच सुरुवातीची केमिस्ट्री काढून घेतो. मग प्रश्न उरतो की त्यानंतर नात्यात जवळीक टिकवण्यासाठी काय लागतं?
आणि याचं उत्तर आहे आपण सेक्सबद्दल काय शिकलो आहोत यात.
म्हणजे आपलं सेक्स एज्युकेशन.
हो, आणि इथेच स्त्री आणि पुरुषांना मिळणाऱ्या लैंगिक शिक्षणातील प्रचंड तफावत खूप मोठी भूमिका बजावते. मुलींना लहानपणापासून काय शिकवलं जातं?
किती एक वाईट गोष्ट आहे.
बरोबर. सेक्स ही एक घाणेरडी गोष्ट आहे ज्यापासून दूर राहायचं. त्यांना फक्त लैंगिक आजार किंवा गर्भधारणेची भीती दाखवली जाते. त्यांच्यासाठी लैंगिक आनंद किंवा ऑर्गॅझम यावर कधीच बोललं जात नाही.
त्या वक्त्यांनी याचं एक खूप छान उदाहरण दिलंय. त्या म्हणतात की हे असं आहे जणू काय तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत एका आनंददायी ठिकाणी जाण्यासाठी ट्रेनमध्ये बसला आहात, सगळा उत्साह आहे.
आणि मग?
पण तुमच्या मुक्कामावर पोचण्याआधीच तो उतरून जातो आणि तुम्ही तिथेच राहता.
वा, हे खूपच प्रभावी आणि तितकंच निराशाजनक चित्र आहे.
खरंय. आणि या उलट पुरुषांचं शिक्षण?
पुरुषांचं लैंगिक शिक्षण कुठून होतं? तर इंटरनेट पॉर्नोग्राफीमधून. पण तिथे त्यांना जवळीक किंवा प्रेम कसं करावं हे शिकायला मिळत नाही. तिथे फक्त शारीरिक क्रियेवर भर दिला जातो, भावनांवर नाही.
म्हणजे दोन्ही बाजूनी अपूर्ण आणि चुकीचं शिक्षण.
हो, आणि हेच पुढे जाऊन नात्यात समस्या निर्माण करतं.
आणि फक्त या जुन्या कल्पनाच नाहीत, तर आपल्या आधुनिक सवयींनी यात आणखी भर टाकली आहे. उदाहरणार्थ आपला स्मार्टफोन.
आहा, हो.
मी एक आकडेवारी वाचली आणि मला धक्काच बसला. 10% लोक सेक्स दरम्यान आपला स्मार्टफोन तपासतात.
आणि 35% लोक झाल्यावर लगेच तपासतात. हे काय दर्शवतं?
की आपण आपल्या जोडीदारापासून पूर्णपणे तुटलो आहोत.
अगदी.
आपण इंटरनेटशी जोडले गेलो आहोत, पण आपल्या बाजूला असलेल्या व्यक्तीपासून दुरावलो आहोत. तंत्रज्ञान मानवी संबंधांची जागा घेत आहे, जे जवळीकीसाठी अत्यंत घातक आहे.
यावर त्या टॉकमध्ये एक विनोदही सांगितलाय.
कोणता? तो असा की विवाहित जोडप्यांसाठी सर्वात सामान्य सेक्स पोझिशन म्हणे डॉगी स्टाईल आहे, पण ती तशी नाही जशी आपण विचार करतोय.
म्हणजे?
यात तो म्हणजे पुरुष गुडघ्यांवर बसून भीक मागतो आणि ती म्हणजे स्त्री मेल्यासारखी पडून राहते.
अरे देवा!
हा विनोद असला तरी त्यातलं वास्तव खूप बोचरं आहे, कारण यातून संवाद आणि इच्छेचा पूर्ण अभाव दिसतो आणि हाच तर समस्येचा गाभा आहे.
खरंय. आणि हे स्त्री पुरुषांच्या वेगवेगळ्या दृष्टिकोनामुळे अधिक गुंतागुंतीचं होतं.
हो, त्या वक्त्या त्यांच्या क्लिनिकल अनुभवावरून सांगतात की जेव्हा त्या स्त्रियांना विचारतात की त्या लैंगिकरित्या सक्रिय आहेत का, तेव्हा उत्तरं कधीच हो किंवा नाही अशी सरळ नसतात.
मग कशी असतात?
उत्तरं येतात कधी कधी तसं काही नाही, तो असतो, किंवा सगळ्यात बोलकं उत्तर म्हणजे माझं लग्न झालंय.
जणू काही लग्न होणं हे लैंगिक जीवन नसण्याचं प्रमाणपत्र आहे.
अगदी. आणि यातूनच स्त्रियांच्या लैंगिक इच्छेबद्दलचा एक महत्वाचा गैरसमज समोर येतो. अनेक पुरुषांची तक्रार असते की स्त्रिया पुढाकार घेत नाहीत.
ही कॉमन तक्रार आहे.
पण अनेकांना हे माहीत नसतं की स्त्रियांमधील लैंगिक इच्छा दोन प्रकारची असू शकते. एक जी आपोआप निर्माण होते आणि दुसरी जी लैंगिक क्रियेला प्रतिसाद म्हणून निर्माण होते. म्हणजे अनेक स्त्रियांसाठी लैंगिक क्रियेला सुरुवात झाल्यावरच लैंगिक इच्छा आणि उत्तेजना निर्माण होते. पण सुरुवातच झाली नाही तर इच्छा जागृत कशी होणार?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आणि पुरुषांचं काय? त्यांच्या मनात काय प्रश्न असतात?
त्यांच्या मनात वेगळेच प्रश्न असतात. त्यांना अनेकदा प्रश्न पडतो की किती हस्तमैथून करणं हे गरजेपेक्षा जास्त आहे.
या प्रश्नामागे एक प्रकारची हताशा दिसते.
बरोबर. ते जवळीक शोधत आहेत जी त्यांना नात्यात मिळत नाहीये आणि ती पोकळी ते अशा मार्गांनी भरून काढण्याचा प्रयत्न करत आहेत. ही एक दुर्दैवी सायकल आहे.
आणि यात अजून एक विचित्र मानसिक बाब सांगितली आहे.
कोणती?
की जेव्हा एखाद्या स्त्रीला जाणवतं की दुसरी एखादी व्यक्ती तिच्या पुरुषाकडे आकर्षित होत आहे, तेव्हा तिची स्वतःची लैंगिक इच्छा वाढू शकते.
म्हणजे स्पर्धेतून आकर्षण निर्माण होतं.
हो, खरंच मानवी मानसशास्त्र किती विचित्र आहे. पण काही वेळा कारणं फक्त थकवा, स्मार्टफोन किंवा संवादाचा अभाव नसतात, नाही का? काही खोलवर रुजलेली कारणंही असतात.
हो, आणि ती कारणं खूप गंभीर असू शकतात. एक उदाहरण दिलंय एका जोडप्याचं ज्यांच्या लग्नाला 7 वर्ष झाली होती, पण त्यांनी एकदाही शारीरिक संबंध ठेवले नव्हते.
पण काय? 7 वर्ष? हे अविश्वसनीय आहे. मग कारण काय होतं?
कारण होतं त्या स्त्रीवर लहानपणी झालेला लैंगिक अत्याचार. ही गोष्ट तिने कोणालाच सांगितली नव्हती.
अरे रे!
त्या भयंकर आघातामुळे तिच्या मनात सेक्सबद्दल प्रचंड तिरस्कार आणि भीती बसली होती. तिच्यासाठी ती एक घाणेरडी गोष्ट होती. यावरून लैंगिक हिंसाचाराचे दीर्घकालीन परिणाम किती गंभीर असतात हे दिसतं.
म्हणजे समस्येचं मूळ वर्तमानात नसून भूतकाळात दडलेलं असतं.
हो. आणखी एक उदाहरण जॉर्ज नावाच्या एका व्यक्तीचं आहे, जो समलिंगी होता पण कुटुंबाच्या दबावामुळे एका स्त्रीशी लग्न करत होता. अशा नात्याचा शेवट लैंगिक विरक्तीत होणं अटळच आहे, कारण तिथे प्रामाणिकपणाचाच पूर्ण अभाव आहे.
बरोबर.
आणि या मानसिक कारणांसोबतच शारीरिक आरोग्य समस्याही असतात.
हो, आणि त्याकडे खूप दुर्लक्ष केलं जातं.
जसं की इरेक्टाईल डिस्फंक्शन.
याकडे केवळ एक लैंगिक समस्या म्हणून पाहिलं जातं.
पण ते त्यापेक्षा खूप जास्त आहे. वक्त्यांनी पुरुषाच्या लिंगाची तुलना विमानाशी केली आहे.
विमानाशी? हे रंजक आहे.
हो, त्या म्हणतात, जर विमान हवेत उडू शकत नसेल तर समस्या विमानात नसून त्याच्या इंजिनमध्ये म्हणजेच हृदयात असू शकते. इरेक्टाईल डिस्फंक्शन हे हृदयविकार, उच्च रक्तदाब किंवा मधुमेहाचं सुरुवातीचं लक्षण असू शकतं. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे मोठ्या धोक्याला आमंत्रण देण्यासारखं आहे.
ही तुलना अप्रतिम आहे. यामुळे या समस्येकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. शरमेऐवजी आरोग्याची काळजी घेण्यावर भर दिला जातो.
अगदी.
मग जेव्हा या सगळ्या समस्यांवर उपाय शोधला जात नाही, तेव्हा त्याचा नात्यावर आणि त्या व्यक्तींवर काय परिणाम होतो?
एकटे पडतात, अस्वस्थ होतात आणि स्वतःला अनाकर्षक समजू लागतात. त्यांना वाटतं की त्यांच्यातच काहीतरी कमी आहे.
आणि हा एकटेपणा?
हा एकटेपणा आरोग्यासाठी प्रचंड धोकादायक आहे.
किती धोकादायक?
संशोधनातून असं दिसून आलं आहे की एकटेपणामुळे रक्तदाब वाढतो आणि अकाली मृत्यूचा धोकाही वाढतो.
आणि हा धोका लठ्ठपणापेक्षाही जास्त आहे.
लठ्ठपणापेक्षाही जास्त. हे खरंच डोळे उघडणारं आहे.
हो.
म्हणजे लैंगिक विरक्तीमुळे येणारा भावनिक एकटेपणा अक्षरशः जीवघेणा ठरू शकतो.
आणि मला वाटतं यातूनच पुढचा टप्पा येतो, फसवणूक.
बरोबर. आणि यातही स्त्री पुरुषांमध्ये एक आश्चर्यकारक फरक सांगितलाय.
तो काय?
पुरुष सहसा लग्न टिकवण्यासाठी फसवणूक करतात.
एक मिनिट, लग्न टिकवण्यासाठी फसवणूक, हे कसं?
तर स्त्रिया लग्न तोडण्यासाठी फसवणूक करतात. पुरुषांना नात्यातील भावनिक पोकळी आणि लैंगिक गरज भागवण्यासाठी बाहेर अफेअर करायचं असतं, पण त्यांना कुटुंब किंवा लग्न मोडायचं नसतं. याउलट स्त्रिया जेव्हा फसवणूक करतात तेव्हा त्या अनेकदा त्या नात्यातून भावनिकरित्या बाहेर पडलेल्या असतात आणि त्यातून पूर्णपणे बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असतात.
वाव, हा खूप मोठा फरक आहे.
हो ना. आणि तंत्रज्ञानामुळे हे सगळं अजून सोपं झालंय. यामागे एक अनुवंशिक कारणही असू शकतं.
ते काय?
DRD4 नावाचे एक जीन आहे, जे आपल्या मेंदूतील आनंद आणि पुरस्काराच्या भावनेशी संबंधित आहे. अफेअरच्या थरारामुळे हे जीन पुन्हा सक्रिय होऊ शकतं आणि तेच PEA केमिकलचं चक्र पुन्हा सुरू होतं, जे नात्याच्या सुरुवातीला अनुभवलं होतं.
म्हणजे माणसं नकळतपणे ती सुरुवातीची केमिस्ट्री शोधत असतात.
अगदी.
ठीक आहे, आतापर्यंत आपण समस्या, तिची कारणं आणि गंभीर परिणाम यावर बोललो. हे सगळं ऐकून खूप निराशाजनक वाटू शकतं. यावर काही उपाय आहे का? काही मार्ग आहे का यातून बाहेर पडण्याचा?
हो, आणि चांगली गोष्ट ही आहे की उपाय आहेत. मुख्य भर नातं पुन्हा जोडण्यावर आहे.
कुठून सुरुवात करायची?
सुरुवात काही व्यावहारिक आणि शारीरिक उपायांपासून करता येते, जसं की सेक्सकडे व्यायामासारखं बघा. रोज व्यायाम केल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं, जे लैंगिक आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे.
म्हणजे use it or lose it सारखं?
काहीसं तसंच.
आणि जर इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा वजायनल ड्रायनेस सारख्या वैद्यकीय समस्या असतील, तर त्यावर डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यात लाज बाळगण्यासारखं काहीच नाही.
हे झाले शारीरिक उपाय, पण भावनिक पातळीवर काय करता येईल? कारण खरी लढाई तर तिथेच आहे.
तिथे सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा सल्ला आहे, स्मार्टफोनपेक्षा तुमच्या जोडीदाराकडे जास्त लक्ष द्या.
हा तर मूलभूत नियम हवा.
हो, रात्री एकाच वेळी एकाच बेडवर झोपा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या वैवाहिक समस्यांवर समोरासमोर बोला. मेसेजवर किंवा फोनवर भांडू नका.
बरोबर. आणि मानसिक उपायांबद्दल काय?
इथे खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. आपला मेंदू हा आपला सर्वात मोठा लैंगिक अवयव आहे.
खरंय.
त्यामुळे कल्पनाशक्ती म्हणजे फॅन्टसी खूप महत्वाची आहे. वक्त्यात गमतीने म्हणतात, तुम्हाला आयुष्यभर एकाच व्यक्तीसोबत सेक्स करण्याची गरज नाही, निदान तुमच्या मनात तरी.
काय? <laughs> हा एक धाडसी पण प्रामाणिक सल्ला आहे.
हो, कल्पनाशक्ती वापरल्याने लैंगिक जीवनात नवचैतन्य येऊ शकतं.
आणि असाच एक अजून धाडसी सल्ला त्यांनी दिला आहे, सर्व वैवाहिक वाद बेडरूममध्ये नग्न अवस्थेत सोडवा. यामागचा विचार काय असावा?
मला वाटतं यामागचा विचार असा आहे की त्या अवस्थेत तुम्ही एकमेकांप्रती जास्त असुरक्षित असता. तुमच्यात कोणताही अडथळा नसतो. अशावेळी भांडणावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी जवळीक साधण्याची शक्यता वाढते.
हा एक धक्कादायक पण विचार करायला लावणारा प्रयोग नक्कीच आहे.
नक्कीच. तर आजच्या चर्चेत आपण मेंदूतील रसायनांपासून ते सामाजिक कंडिशनिंग आणि स्मार्टफोनच्या धोक्यांपर्यंत अनेक गोष्टी पाहिल्या. हे स्पष्ट आहे की ही समस्या दिसते त्यापेक्षा खूप जास्त गुंतागुंतीची आहे. आणि या सगळ्याचा सार हाच आहे की लैंगिक जीवन हे वैवाहिक नात्याच्या आरोग्याचा एक महत्त्वाचा मापदंड आहे. ही केवळ शारीरिक क्रिया नाही, तर ती जवळीक, संवाद आणि विश्वासाचं प्रतिबिंब आहे.
हो.
इतिहासात विवाह ही एक व्यावहारिक संस्था होती, पण आता तिच्यावर आयुष्यभर रोमॅन्टिक प्रेम टिकवण्याचं एक प्रचंड ओझं टाकण्यात आलं आहे, जे खूप मोठं आव्हान आहे.
पण या चर्चेचा शेवट एका सकारात्मक विचाराने होतो. तो म्हणजे सेक्स कधीच संपत नाही.
बरोबर.
जोपर्यंत तुम्ही निरोगी आहात तोपर्यंत वयाच्या 80व्या किंवा 90व्या वर्षीही तुमचं लैंगिक जीवन चांगलं असू शकतं. त्यामुळे आशा सोडण्याचं काहीच कारण नाही.
नक्कीच, पण त्यासाठी जाणीवपूर्वक आणि सातत्याने प्रयत्न करावे लागतील. नातं गृहीत धरून चालणार नाही.
या चर्चेत एक इशाराही दिला आहे जो मला खूप महत्वाचा वाटतो. पूर्वीच्या काळात श्रीमंत पुरुषांकडे आनंदासाठी वेगळ्या स्त्रिया असत. आजच्या जगात अशी भीती व्यक्त केली जाते की आपले संगणक आपले गुलाम असतील आणि इंटरनेट पॉर्नोग्राफी आपली प्रेयसी बनेल, कारण तंत्रज्ञान मानवी संबंधांची जागा घेत आहे.
आणि हा विचार आपल्याला एक महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतो. जसजसे आपले जीवन तंत्रज्ञानाशी अधिक जोडले जात आहे, तसतसे आपण आपल्या सर्वात महत्त्वाच्या नात्यांमधील मानवी जवळीकीच्या अपरिहार्य घटकाचे संरक्षण आणि संगोपन जाणीवपूर्वक कसे करणार?